यंदा 14 जानेवारी मंगळवार रोजी देशभरात मकर संक्रांत हा सण साजरा केला जाईल. या दिवशी महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने सवाष्णी स्त्रिया सुगड पूजा करतात. पहिल्यांदा सुगड पूजा करणार असाल तर सुगड आणण्याचा योग्य दिवस म्हणजे सुगड घरी कधी आणावं त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगते. सुगड हे मातीचे असल्याने त्याची काळजी घेणं अति महत्वाचं आहे. खरं तर असं म्हणतात की सुगड घरी आणल्यानंतर त्यांची म्हणजे मकर संक्रांती पूजा होईपर्यंत त्यांना तडा जाऊ नये, फुटू नये, तुटू नये हे अशुभ मानलं जातं. पण खरं तर यामागचं कारण असं आहे की मातीचे सुगड घरी आणल्यानंतर घरामध्ये जर घर जर तुमचं लहान असेल किंवा घरात जर लहान मुलं असेल, तुम्ही वरती ठेवलं, काही कारण असं होते खाली पडले, तुटले, फुटले, त्याची काळजी घेणं थोडं अवघड जातं. आणि काही खेडेगावांमध्ये जवळपासच्या थोड्या मोठ्या खेडेगावात जाऊन हे सुगड घरी आणण्याची परंपरा आहे. आणि घरी आणल्यानंतर संक्रांतीपर्यंत त्यांना व्यवस्थित ठेवणं थोडं अवघड जातं. म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करून भोगी दिवशी म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी खण किंवा सुगड घरी आणले जायचे. तर तुम्ही सुद्धा भोगीच्या दिवशी खण घरी आणा. व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.